ब्लॉगिंग चॅनल आहे का?
Yes, Vishal Mirge vlogs.
भाई लाईक करा भाऊला, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फटाफट फटाफट बूस्ट करा भाऊ. काय नाव होतं तुझं?
चालेल, thank you sir. Vishal Mirge Vlogs.
Vishal. Vishal, विशालला बघा भाऊ सगळेजण आपल्या विशालला.
धन्यवाद.
मग वय समजा शंभरच्या जवळ.
हाव का?
हा.
बर बर बर. तरी तुम्ही एवढी स्वच्छता वगैरे करताय बाबा, नवल आहे तुमचं.
काय जे भगवंताची कृपा.
हो, भगवंताची कृपा.
हो.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे अंतूर किल्ल्याला. अंतूर किल्ला कसा आहे, काय आहे, आपल्याला सर्व माहिती तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये भे भेटूनच जाईल आणि तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मी आणि माझा मित्र आहे रवी. चला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, माझा मित्र आहे रवी न्यावारे आणि ही आपली पल्सर गाडी आहे आता आणि आम्ही आता ऑन रोड नाही. चला तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू करत राहा, कसा होतो काय होतो. चलो let's go. मित्रांनो, आता आम्ही पिशोरला आलेलो आहे. हे बघा पिशोरचं बस स्टँड आणि आम्ही आता इकडं निघालेलो आहे. हे बघा, मी आणि मित्र आहे माझा. चला कंटिन्यू करत राहा. बघा मित्रांनो, किती भारी व्ह्यूज आहे इकडं, मस्त सुंदर वातावरण आहे. हे बघा डोंगर,
काय ती डोंगर, काय ती झाडी, काय हा कोरलेला रस्ता, हा?
तर एक नंबर.
मजा आली बाई, नाही का? कसा सह्याद्री सारखा कोरलाय जसा की आपल्या मराठवाड्यात सह्याद्री सारखा. बघ रे, दाखव रे.
मित्रांनो, आता मी पिशोरून साखरवेलकडे निघालो होतो आणि इथून साखरवेलपासून आम्हाला एक मार्ग निघाला खाटखेडा रोड म्हणून. ह्या आम्ही दिशेने चाललो होतो आता अंतूर किल्ल्याला. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आमचा भाऊ गाडी चालवायला आहे आता. चलो रवी भाऊ. हे हे बघा मस्त किती सुंदर रोड आहे इकडं, हिरवागार परिसर आहे.
सोबत यांना इथपर्यंत आणलं आपण या किल्ल्याच्या पायथ्याशी, परंतु इथून रस्ता खूपच खराब असल्यामुळे आपल्याला त्यांना वरती नेणं तीन सीट शक्य नाही.
हा
त्यामुळं आपण या ठिकाणाहून आजोबांसोबत हळूहळू वर जाणार आहोत. आणि हा विशाल विशाल म्हणला चला म्हणे जाऊ म्हणे वरती. चला, कसं वाटतंय वातावरण?
कसं वाटतं तुम्हाला?
हा अंतूर किल्ला आहे आणि या अंतूर किल्ल्याचा हा परिसर आहे आणि या परिसराच्या पायथ्याशी आपण आहोत. या ठिकाणाहून आपण आता वरती जाणार आहोत. चला जाऊया.
बंद कर बाबा एक मिनिट.
मित्रांनो, आपण या अंतूर किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आणि या ठिकाणाहून आपण आता वर जात आहोत. हा परिसर अंतूर किल्ल्याचा आणि हा पायथ्याशी आपण या आलेलो आणि या ठिकाणी खूपच हा रस्ता थोडासा अवघड असल्यामुळे आपण ज्या आजोबांना लिफ्ट दिलेली होती ते बघा, ते आजोबा चाललेत समोर, त्यांना आपण या ठिकाणाहून त्यांच्यासोबत चाललेलो आहे हळूहळू. रस्ता खूपच खराब असल्यामुळे तीन ट्रिपल सीट जायचं थोडं अवघड होतं आणि त्यामुळे आपण त्या आजोबांसोबत हळूहळू जाणार आहोत. जिथे जिथे रस्ता चांगला असेल तिच्या ठिकाणी आपण त्यांना घेणार आहोत गाडीवर. आणि हा हो हो चला बाबा चला.
मारुती मारुती लोक खराब आहे.
बरं बरं.
पुढे चालू.
भयान रोड आहे भैया डायरेक्ट.
खूपच वरती जाण्यासाठी रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे आपल्याला थोडी कसरत करावी लागते गाडी चालवताना.
बाप आयुष
आणि महत्त्वाची गोष्ट आहे की दोघ जण या गाडीवर जाऊ शकतात वर, थोडीशी कसरत करावी लागते. आणि मित्र जर कोणी आलेच या पर्यटन स्थळी भेट देण्यासाठी तर थोडं सावकाश या, कारण हा अशा प्रकारचा रस्ता आहे आणि <laughs> निसर्ग आणि हा वातावरण या निसर्गाचं खूप छान आहे. या ठिकाणी पूर्ण सागाचे झाडं आणि जंगली प्राणी पण असू शकतात थोडेफार. सागाचे झाडं आहे.
रवी सेठ.
हा असा रस्ता आहे बघा, हा खूपच <laughs> हे बघा विशाल अशी कसरत करत गाडी आणतोय वर. <laughs> आणि या रोडने आपण असं चाललोय वर आता. हा अंतूर किल्ला हा मराठवाड्यातील आपल्या कन्नड तालुक्यातील आहे.
मित्रांनो, हे बघा किती दगड आहे आपल्या किल्ल्याकडे जायला. खूप परिस्थिती बे- बेकार झालेली आहे आता.
तो नंतर दोन पॉईंट एक किलोमीटर दाखवतोय मॅपला तरी, पण आपण याच परिसरात आलेलो आहे.
अरे अरे इकडं काय
आणि किल्ला म्हणलं तर हा ही चढाई आलीच, थोडासा अवघड रस्ता आलाच. विशेष म्हणजे <clears throat> आपण आता किल्ल्याच्या जवळ चाललोय. महारुद्रेश्वर मंदिर या ठिकाणी असं हे मॅपला दाखवतंय नाव.
अरे मारुतीच मंदिर आहे हे.
हा ना, मॅपला महारुद्रेश्वर दाखवतंय नाव.
हा मॅपला दाखवतोय.
हां, हा परिसर आणि हा किल्ल्याचा हा कंपाऊंड दिसतोय. इथून हा खरं म्हणजे किल्ल्या किल्ला चालू झालेला आहे.
खूप भयान रोड आहे डायरेक्ट.
या ठिकाणून किल्ल्याची बॉर्डर दिसते. या ठिकाणी आपला हा विशाल तुमचा लाडका व्लॉगर.
काय बरं आहे का? कसा वाटला आपल्याला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा मला.
चल इकडचं व्ह्यू हे बघा. आता हा नयनरम्य हा परिसर आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आपणही या किल्ल्याला जर शक्य झालं तर नक्कीच भेट द्या. आणि हा मराठवाड्यातील आपल्या कन्नड तालुक्यातील हा किल्ला व्यवस्थित आणि चांगल्या परिस्थितीत अजून तरी असावा अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही आता जात आहोत पुढं. हा त्याचा परिसर, हे तळं, पक्ष्यांची किलबिलाट बिलकुल व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे ऐकू येत आहे.
आमचा व्लॉगर विशाल.
लाईक करा आपल्याला. रवी भाऊ, दोन शब्द काय सांगणार तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये?
काय सांगायचे, हा किल्ला सर्वांनी मित्र म्हणतो पर्यटन स्थळ म्हणून पाहायला यायला पाहिजे, कारण की पावसाळ्यात खूप छान असते वातावरण. आपण या ठिकाणी आलेत आणि खूप म्हणजे तुम्हाला आनंद पण मिळू शकतो, कारण की आपण बरेच जण सगळेजण कामामध्ये गुंतलेला असतो बरेच दिवस, म्हणून एखादा दिवस असा काढा की निसर्गासोबत आपल्याला चांगला दिवस घालवता येईल आणि आपल्याला थोडा या धावपळीच्या जीवनातून थोडा विसावा मिळेल. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी या परिसरात यावं. आपल्याला आपणास विनंती करतो की आपल्या हा मराठवाड्यातील किल्ला आपणच या ठिकाणी या किल्ल्याला उजाळा दिला पाहिजे, कारण की ऐतिहासिक गोष्टी या ठिकाणी बऱ्याचशा आहेत. लाईक करा, शेअर करा आणि हा विशाल जो आहे तुमच्यासाठी हा सगळा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळं आपण सर्वांनी सबस्क्राईब करा.
चालेल, खूप खूप धन्यवाद भैया.
धन्यवाद.
मित्रांनो, मला या अंतूर किल्ल्यावर आल्यावरती खूप छान फिलिंग येते. इकडं मस्त श तळ आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये आणि पक्ष्यांचा खूप सुंदर असा आवाज येतोय. छानसं निसर्ग रम्य वातावरण आहे इथं. तुम्ही पण येऊ शकता मस्तपैकी एन्जॉय करण्यासाठी फक्त. आणि रस्ता थोडा खराब आहे, दोन तीन किलोमीटर, बाकी सगळे एकदम व्यवस्थित आहे, टकाटक. चला तुम्ही बाकी कंटिन्यू करत राहा ब्लॉग, मी तुम्हाला दाखवतो सगळं. आपलं मारुतीचं मंदिर आहे इथं मस्तपैकी. आणि आपले ते आजोबा आपण गाडीवर घेतले होते ते पण आलेले आहे आता. हे बघा मित्रांनो, मस्त इथं प्राणी चारण्यासाठी आलेले आहे. हे बघा, खूप सुंदर इथं वातावरण, तुम्ही पण येऊ शकता, काही विषय नाही. मला हे राजू भाऊ राय रायडर म्हणून भेटलेले आहे.
हॅलो गाईज,
हॅलो,
कुठे चालले तुम्ही?
आम्ही अंतूर किल्ल्याला चाललो आता, भराडी.
कुठले? भराडीचे आले का?
हो, येस, विशाल मिरगे vlogs.
ब्लॉगिंग चॅनल आहे का? भाई लाईक करा भाऊला, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फटाफट फटाफट बूस्ट करा भाऊ. काय नाव हो तुझं?
चालेल, thank you sir. Vishal Mirge vlogs.
Vishal. Vishal विशालला बघा भाऊ सगळेजण आपल्या विशालला.
धन्यवाद. आणि
दादा तुम्ही कुठून आलेत?
आम्ही संभाजीनगरहून आलो.
संभाजीनगर का?
हो हो, प्रॉपर प्रॉपर.
बरं बरं, प्रॉपर संभाजीनगर. अरे वा,
आपल्या जिल्ह्यातले.
हो हो, चॅनलला
आपल्या जिल्ह्यात.
चालेल चालेल, धन्यवाद.
सबस्क्राईब करून घ्या फटाफट. या चॅनलला बी, मी तुमच्या चॅनलला जे बघून घेऊ घेऊन टाका, तुमच्या सेटिंगमध्ये सापडून जाईल तुम्हाला.
हो, तुमचं चॅनलचं नाव काय आहे? हे बघा, र Raju riders one zero two vloggers या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
तू सांग ना विशाल भाऊ.
हो हो, मी पण आता आता नवीन चालू केलेलं आहे.
आणि हा हा आणि आता आतापर्यंत
तुमचं जरी ओल्ड असेल का, नवीनच आहे.
नाही माझं,
किती किल्ले झाले तुमचे वगैरे फिरून काही?
फर्स्ट किल्ला मी जे छत्रपती शिवाजी महाराजाचा पहिला किल्ला हाणला आज आम्ही.
आज का?
अच्छा अच्छा,
बरं बरं.
हो, आता इथून आम्ही स्टार्ट झाला जमून चला आता पूर्ण किल्ले हाणं चालू, जसं सह्याद्री पूर्ण हाणून घेऊ आपण,
ओके. किती सबस्क्रायबर झाले?
हा
हां, किती सबस्क्रायबर झाले?
नंतर बाहेर कंट्री फिरणार आहे. हो, का आतापर्यंत शंभर दीडशे झाले असेल बस, नवीनच आहे न्यू.
अच्छा अच्छा,
हा हा.
हो हो, अरे लय लय एकदम भरपूर भैया, एकदम कॉंग्रॅच्युलेशन तुला, Continue करत राहा, एकदम भारी.
नाही माझे बाराशे झालेले. Thank you sir. Okay, चालेल चालेल.
काही नाही, कोणी काही म्हणेल पण एक नंबर.
हो <laughs> हो, ओके, चालेल, ठीक आहे, चालेल चालेल काका, येतो.
बाराशे म्हणजे लय झाले, चॅनल मोठा झाला तुझा. ओके ओके, चालेल, नो प्रॉब्लेम. Okay, thank you.
हो.
आपल्याला एक व्लॉगर भेटलेले होते, त्यांना भेटून छान वाटलं. ते पण नवीनच आहे, आपण तर खूप जुने आहे. मग आपले बाराशे सबस्क्रायबर म्हटल्यावर काय विषय. चला, कसा वाटला तुम्हाला आपल्या गावाकडचा स्विमिंग पूल? हे बघा, मस्त पैकी थंडगार वाटतंय ना, एन्जॉय. चलो, तो बघा किल्ला, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, माझा फोन एवढा पण भारी नाही आहे की ज़्यादा झूम होईल म्हणून. चला, आणि हे बघा खाली किती भारी आहे दरी. हे बघा दरी. आणि हे बघा आम्ही दोघं आलो होतो फिरायला मस्तपैकी.
खूप छान वातावरण बरं का.
खूप छान वातावरण आहे. हे बघा, फायनली आम्ही अंतूर किल्ल्याजवळ आलेलो आहे. हे बघा,
धुकं पण आहे खालच्या साईडनं थोडंसं.
थोडं धुकं पण आहे. भारी बरं का स्पॉट, मस्त बघण्यासाठी. मित्र मित्रांसोबत या फक्त, खूप छान आहे. दिसत नसेल चला आम्ही तुम्हाला दुसऱ्या साईडनं दाखवतो आता. चलो मित्रांनो, आपण जर कधी पाच वाजेच्या आत गेलो नाही तर किल्ला बंद होऊ शकतो. हे बघा, इकडून मस्त दिसतोय. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो, सुंदर असा व्ह्यू पॉइंट आहे इथं आणि मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या मदतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत घेतोय मित्रांनो तुमच्यासाठी. खूप मस्त आहे यार, मस्त किल्ला आहे, वातावरण पण खूप सुंदर आहे. तुम्ही या मस्त, माझा हे म्हणणं आहे, शंभर टक्के या तुम्ही. आणि मित्रांनो, येताना पाण्याची बॉटल सोबत आणायची आहे, जेवणाला डब्बा पण आणायचा आहे. इकडं काही हॉटेल वगैरे नाही आहे, कारण डोंगरामध्ये अस आहे हा किल्ला, त्यामुळे इकडं काही हॉटेलचा प्रश्नच येत नाही आहे. तुम्ही खाण्यासाठी मस्त बाहेरून काही डब्बे काही आणू शकता नाश्ता पाण्यासाठी. इकडं काहीच भेटत नाही आहे. आता आम्ही तसंच आलेलो आहे, आम्हाला माहीतच नव्हतं, आम्ही फर्स्ट टाईम आलेलो होतो, त्यामुळं आम्हाला काही आता बघू. आता आम्ही जाता वेळेस इथून करंजखेड्याला किंवा नाग नागापूर हायवेला हॉटेल आहे, तिथं नाश्ता करूया. चला, बघत राहा तुम्ही ब्लॉग.